ठाण्याच्या कळव्या हॉस्पिटलमधील मृत्युकांडावरून दोन अधिकारी निलंबित, अजून चार अधिकारी निलंबित कधी होणार? ठाणे महापालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात एकाच दिवशी झालेल्या अठरा रुग्णांच्या मृत्यूप्रकरणी दोन अधिकारी निलंबित करण्यात आले आहेत, तर चार अधिकाऱ्यांवर निलंबनाची टांगती तलवार आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी अठरा रुग्णांचा मृत्यू झाला होता. तेरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कळवा हॉस्पिटलमधील अठरा रुग्ण दगावल्यानंतर कळवा हॉस्पिटलमधील प्रशासनावरती एकच ठपका ठेवण्यात आलेला होता. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तपासणीचे आदेश दिल्यानंतर एक कमिटी देखील चौकशी गठीत करण्यात आली होती. या कमिटीच्या माध्यमातून जबाबदार डॉक्टरांकडून या संपूर्णपणे प्रकरणाची कारणे विचारण्यात आली होती. या कमिटीमध्ये महाराष्ट्र स्वास्थ्य विभाग आयुक्त, ठाणे जिल्हाधिकारी तसेच ठाणे महापालिका आयुक्त, आरोग्य सेवा निर्दे निर्देशक मुंबई, सहाय्यक निर्देशक आद आदी अधिकारी होते. कमिटीने लवकरात लवकर अहवाल सादर करण्याचे देखील मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते. त्यातच यात मृत्यूकांडाबद्दल हिवाळी अधिवेशन देखील प्रश्न उपस्थित केला गेला होता. या प्रकरणात दोन डॉक्टर हे त्याच कळवा हॉस्पिटलमध्ये शिकाऊ डॉक्टरांना प्रशिक्षण देत असून त्या ठिकाणी काम देखील करताना या डॉक्टरांकडून या प्रकारची उत्तरे मागितली होती. परंतु ज्यावेळी मृत्यू झाले त्यावेळी ते वॉर्डमध्ये उपस्थित नव्हते आणि यांनी दिलेल्या उत्तरामध्ये आयुक्तांना त्यांची बाजू न कळाल्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आले आहे. तसेच अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या वतीने हॉस्पिटलचे अधीक्षक राजेश बरोट आणि त्यांचे मेडिसिन डिपार्टमेंट अनिरुद्ध माळगावकर व इतर दोन ज्युनियर डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. तर आता अधिकची चौकशी करत गठीत कमिटीकडून या चौघांचा देखील नोटीस लवकरात लवकर जा जाणार असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. तर कळवा हॉस्पिटलमधील अठरा जणांच्या मृत्युकांड प्रकरणावरून कळवा हॉस्पिटलमधील दोन वरिष्ठ अधिकारी व दोन ज्युनियर डॉक्टर यांच्यावर निलंबनाची टांगती तलवार पाहायला मिळते. एबीपी माझा बातमीमुळे ही दुर्दैवी घटना उघडकीस आली होती. त्यामुळे चौकशी समिती बसून आज कारवाई झाली. अहवाल कोणावर ठपका ठेवणार ठेवण्यात आला असला तरी.